Pain to awakening हे काय आहे? सो जेव्हा तुमच्या लाईफमध्ये एखादं दुःख येतं तर ते दुःख त्यासोबत एक अवेकनिंग पॉईंट घेऊन येतं, कारण ती दुःख येतात म्हणूनच तर आपण ईश्वराचा हात पकडतो. सो तेव्हाच आपण मेडिटेशन, स्पिरिच्युअलिटी ह्या सगळ्या गोष्टींकडे वळतो. सो तुमच्या आयुष्यात येणारं प्रत्येक दुःख तुम्हाला काही ना काही शिकवण्यासाठी आलेलं असतं. सो घाबरायचं नाही, डटके रहना है आणि तुमचं जे स्पिरिच्युअल जर्नी आहे ती ऑटोमॅटिकली इझी होणार आहे. फक्त जे तुमचं स्वीट हसणं आहे ते तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं आहे, कारण जे तुम्ही करता तेच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करत असता. सो जर तुम्ही टेन्शन घेतलं तर तुम्ही फक्त टेन्शनला अट्रॅक्ट करणार आहात, पण कारण नसताना पण जर तुम्ही चोवीस तास हसत राहिलात माझ्यासारखं, सो नक्की तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या परिस्थिती येतील. आणि ऑलरेडी आपण खूप लकी आणि अबंडंट आहोत की आपण घरात राहतो, आपल्याकडे दोन वेळचं जेवण आहे, आपल्याकडे फॅमिली आहे, खूप गोष्टी आपल्याकडे ऑलरेडी आहेत. सो आपल्या आसपास बघा, अशा खूप गोष्टी आहेत ज्या देवाने आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट दिलेल्या आहेत. आत्ता हा जो श्वास आहे जो आपण घेतो आहे, सो आपल्याला वाटतं की अरे नुसता श्वास तर आहे, ऑक्सिजन तर आहे, पण जेव्हा जो व्यक्ती व्हेंटिलेटरवर असतो तेव्हा त्याला ह्याच श्वासासाठी त्या व्हेंटिलेटरवर जावं लागतं. सो जी प्रोसेस आज खूप इझिली आणि स्मूथली तुमच्यासोबत होते, तुमच्या आसपासच्या हॉस्पिटल्सना कधी व्हिजिट करा, ह्याच गोष्टीसाठी त्यांना पैसे मोजावे लागत आहेत आणि कधी कधी आयुष्यसुद्धा गमवावं लागतं आहे. सो ऑक्सिजन तर पूर्ण जगामध्येच भरपूर आहे, राईट? पण तो घेण्याची जी सिस्टम आहे जी आत्ता तुमची व्यवस्थित चालू आहे त्या सिस्टमसाठी पण तुम्हाला थँकफुल राहणं गरजेचं आहे, कारण आपल्याला मोफत युनिवर्सकडून इतक्या वस्तू मिळालेल्या आहेत, पण आपण त्यांची व्हॅल्यू न करता जे नाही आहे त्याच्यावरती फक्त लक्ष देतो. सो आधी हे जे तुमचे अवयव आहेत ज्यांचा आजचा अगर जर तुम्ही मार्केटचा भाव काढलात तर अरबो खरबोची संपत्ती ऑलरेडी तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित चाललेली आहे. सो आधी त्याच्यासाठी ग्रेटफुल व्हा व्हा thank you बोलायला शिका, आभार प्रकट करा आणि तुमचं आयुष्य हळूहळू खूप बदलायला लागेल. सो जेव्हा मी ग्रॅटिट्यूडला माझ्या आयुष्यामध्ये रेग्युलर प्रॅक्टिस करायला लागली, पंधरा मिनटं काढून मी वॉक करता करता जेव्हा ग्रॅटिट्यूड वॉक करायला लागली, त्याच्यानंतर आणखीन माझं हार्ट चक्रा हील व्हायला लागलं. सो जेव्हा तुम्ही जे आहे त्याच्यासाठी थँकफुल असता, सो जे तुमच्याकडे नाही आहे ते सुद्धा तुम्हाला देव द्यायला सुरू करतो. सो आधी जर जास्त हवं आहे तर जे आहे त्याच्यासाठी धन्यवाद करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. आणखीन नवीन व्हिडिओज चॅनलवर येत राहतील. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा, कारण मी लॉ ऑफ अट्रॅक्शनची तुम्हाला ॲक्युरेट माहिती देते. मी इथे ना कुठल्या रेमेडीज सांगत, कारण ह्या सगळ्या गोष्टी एक मॅट्रिक्सचा भाग आहे. शेवटी तुमच्या आयुष्यात तेच होणार आहे जे इथे होणार आहे. सो सगळ्या गोष्टी ॲज अ टूल तुमच्यासाठी काम करत असतात, पण त्या गोष्टींमध्ये आज आपण अडकून गेलो आहे. लोक इतके पॉडकास्ट करतायत की हे करा मग हे होईल, ते करा मग ते होईल, पण होत तर कोणाच्याच आयुष्यामध्ये काही नाही आहे आणि आपण नुसतं रेमेडीजच्या पाठी लागलो आहे. पण मी जे ज्ञान तुम्हाला देणार आहे त्याने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. सो नक्की चॅनलशी जोडले जा, तुम्हाला खरंच खूप छान माहिती मिळेल आणि तुमचं आयुष्य बदलायला मदत होईल. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.